आज या ठिकाणी पुढच्या मंगळवारी म्हणजे बरोबर 8 दिवसांत 2 डिसेंबर रोजी होत असणाऱ्या Ratnagiri नगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम हा आता शिगेला पोचला आहे आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये रत्नागिरीकरांना कोणत्या प्रकारचं एक कमिटमेंट किंवा ज्याला आपण एक विश्वास म्हणतो, काही ठिकाणी त्याला वचननामा म्हणतात, काही ठिकाणी त्याला जाहीरनामा म्हणतात आणि त्यामुळं प्रत्येक राजकीय पक्षाचं हे कर्तव्य राहतं की या Ratnagiri नगरपालिकेमध्ये जी निवडणूक आहे ती पुढील 5 वर्षासाठी असल्यामुळं 5 वर्षामध्ये जनतेच्या सेवेसाठी आम्ही काय करणार अशा प्रकारचा एक वचननामा, एक जाहीरनामा हा प्रत्येक पक्ष करत असतो. गेल्या 20 वर्षामध्ये अनेक राजकीय पक्षांचे अशा प्रकारचे वचननामे किंवा जाहीरनामे प्रकाशित होतात, परंतु निवडणूक जिंकल्यानंतर त्याची अंमलबजावणी होताना त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि त्यामुळं सातत्यानं तीच तीच आश्वासनं देऊन ती पुरी न करणे म्हणजे जनतेची फसवणूक आहे. आणि म्हणून ज्यांनी कोणी जनतेची गेल्या 20 वर्षामध्ये फसवणूक केली, ज्याच्यामध्ये पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी, स्वच्छता असेल, अन्य अनेक विषय असतील, मोकाट जनावरं असतील किंवा जे जे काही वचनं दिली पण ती पूर्ण केली नाही, तरी पण त्यांना असं वाटतं की लोकं विसरतात आणि प्रत्येक नवीन निवडणुकी म्हणजे नवी आश्वासन. 2016ला 5 वर्षाकरता निवडणूक Ratnagiri नगर परिषद झाली होती आणि त्यावेळेला राहुल पंडित हे नगराध्यक्ष निवडून आले होते आणि 2.5 वर्षानंतर त्यांनी राजीनामा दिला आणि त्या ठिकाणी श्री साळवी म्हणून निवडून आले आणि त्यानंतर गेली 4 वर्ष आज रत्नागिरीच्या नगर परिषदेमध्ये नगरसेवक, नगराध्यक्ष नाही आहेत, परंतु या ठिकाणी राज्य सरकारचे प्रतिनिधी हे स्वतः उद्योगमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत आणि एक हाती त्यांना वन विंडो सिस्टमचं काम करायला संधी मिळाली आणि तरी पण रत्नागिरीचे प्रश्न तसेच आहेत. आणि त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही रत्नागिरीमध्ये या संदर्भातली एक रिसर्च टीम तयार करून नेमकी ग्राउंड रियालिटी काय आहे, काय लोकांच्या समस्या आहेत, अडचणी काय आहेत, काय व्हायला पाहिजे, कधीपर्यंत व्हायला पाहिजे याचा एक आम्ही स्टडी रिपोर्ट केला आणि त्याला मूर्त स्वरूप आम्ही पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांनी जनतेच्या सूचनेवरून आम्ही केले. माझी 9 दिवसाची जी 2 नोव्हेंबर ते 11 नोव्हेंबरची पदयात्रा होती त्यावेळेला अनेक समस्या मला त्या माझ्या 99 किलोमीटरच्या पदयात्रेमध्ये आमच्या उमेदवार सौ शिवानी राजेश सावंत उर्फ शिवानी मिहीर माने यांनीसुद्धा पाहिल्या, कार्यकर्त्यांनी पाहिल्या. आणि म्हणून बरोबर आज 8 दिवसापासून म्हणजे 8 दिवसांनी 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. आणि त्यामुळे माझी रत्नागिरीतल्या सगळ्या नागरिकांना विनंती राहील की आज आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आमची कमिटमेंट, आमचा वचननामा या ठिकाणी आम्ही प्रकाशित करतोय. आणि त्यामुळं हे सगळं कमिटमेंट, हे आमचं व्हिजन डॉक्युमेंट आमचे सगळे कार्यकर्ते प्रिंट रूपातसुद्धा आपापल्या घरी व्यवसायाच्या ठिकाणी घेऊन येतील, डिजिटल स्वरूपातसुद्धा त्या ठिकाणी येईल. आणि त्यामुळं माझं म्हणणं पुढचं जे आठवड्यामध्ये मंगळवारी जे मतदान करणार आहात त्यापूर्वी कृपा करून आमचा वचननामा, आमचा जाहीरनामा याचं पूर्ण अवलोकन करा. आणि मी या ठिकाणी शब्द देतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उपनेता म्हणून, ही आमची कमिटमेंट आहे, हे आमचं वचन राहील. आणि त्यामुळं काही विषय जे आहेत विशेष करून रस्त्यासारखे ते तातडीने या पुढच्या 100 दिवसामध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि त्याचबरोबर अनेक जे काही विषय आहेत ते आपल्या उमेदवार आणि भावी नगराध्यक्ष ज्या कैलासवासी आमदार आप्पा साळवी साहेबांच्या मुलीची मुलगी म्हणजे नात आहे, एक राजकीय वारसा तिला बाळकडू मिळालेला आहे लहानपणापासून. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे भूतपूर्व जिल्हाध्यक्ष राजेश सावंत जे नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष होते त्यांचासुद्धा तिला आशीर्वाद आहे. आणि मी सुरेंद्र शिवानी बाळ माने हा तर तिचा आज सासरा म्हणून एका वडीलकीच्या नात्यानं आम्ही सगळे तिच्या पाठीमागं आहोत. त्याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे पदाधिकारी आदरणीय उद्धवजी, आदरणीय आदित्य साहेब, भास्करराव जाधव साहेब, विनायक राऊत साहेब, जिल्हा प्रमुख दत्ताजी कदम आहेत, शहर प्रमुख आमचे प्रशांत साळुंके आहेत, आमचे रवींद्र डोळस आहेत आणि त्याचबरोबर इतर सगळी पक्षाची मंडळी आहेत. आणि त्यामुळे हे आमचं कमिटमेंट आहे, हे आमचं वचन आहे. मी या ठिकाणी आमच्या संपर्क प्रमुख या ठिकाणी आलेल्या दीक्षाताई बिर्जे यांना आणि सगळ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं विनंती करतो की ह्या वचननाम्याचं आपण प्रकाशन करू, त्याची प्रत पत्रकार बंधूंना देऊ.
सन्माननीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित माझे सर्व पत्रकार बंधू, आज मी या ठिकाणी या निवडणुकीकरिता एक उमेदवार म्हणून नाही तर रत्नागिरीची मुलगी म्हणून उभी आहे. हे Ratnagiri शहर हे माझं संपूर्ण परिवार आहे, कुटुंब आहे. रत्नागिरीतले नागरिक हे माझं कुटुंब आहे. त्यामुळे ही निवडणूक माझ्यासाठी नसून माझ्या रत्नागिरीकरांसाठी आहे. आणि या उद्देशाने आज आम्ही इथे आमच्या पक्षाचा Ratnagiri नगर परिषदेच्या निवडणुकीकरिता एक वचननामा आम्ही इथे प्रकाशित केला आहे. तर त्यामध्ये आम्ही स्पेसिफिक असं मांडलेलं आहे की Ratnagiri शहराचं जे विकास कामं आहेत जी आत्तापर्यंत झाली नाही आहेत त्या योजनांवर आम्ही आधी भार देणार आहोत. त्यामध्ये आपल्याला युवा, महिला आणि शहर विकास हा पहिला मुद्दा आहे या वचननाम्यामध्ये. त्यानंतर रोजगार व युवा सशक्तीकरण योजना, यामध्ये आपण प्रामुख्याने महिलांकरिता, युवांकरिता आणि जे आपले ज्येष्ठ आहेत, ज्येष्ठ नागरिकांकरिता सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहोत. युवा नगर सभा एक नवीन कन्सेप्ट आहे ज्यामध्ये आपण 25 निवडक युवक जे कॉलेज क्षेत्रामधले असतील त्यांना आपण आपल्या नगरपरिषदेच्या अंतर्गत त्यांचे जे विचार आहेत ते आपण इथे नगरपालिकेच्या सभागृहात ऐकून घेणार आहोत व त्यांच्या विचारांवर आपण निर्णय देखील देणार आहोत, जे युवांकरिता उज्ज्वल भविष्य जे ठरतील असे असतील. त्यानंतर आपण एक जनता दरबार नगराध्यक्ष आपल्या दारी हे आपण एक महिन्यातनं एक उपक्रम राबवणार आहोत, ज्यामध्ये जनतेचे जे प्रश्न आहेत ते आपण समजून घेण्यासाठी थेट नगराध्यक्ष आपल्या दारी एक महिन्यातनं आपण जनता दरबार राबवणार आहोत. नगराध्यक्षाचं दालन हे कायम नागरिकांसाठी खुलं असणार आहे. तिथे तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही, बाहेर बसून तात्काळ बसावं लागणार नाही. त्यामुळे Ratnagiri नगर परिषद नगराध्यक्षाचं दालन हे सदानकदा नागरिकांसाठी, रत्नागिरीकरांसाठी हे खुलं राहणार आहे. त्याचप्रमाणे आपण पुढे बघू शकता की शिक्षणाकरिता आम्ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या योजनेअंतर्गत काही स्किल टूल डेव्हलपमेंट प्रोग्रॅम नगर परिषदेच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला येल्लो रेशन कार्ड जे धारक आहेत, जे Ratnagiri नगर परिषद हद्दीतले आहेत, त्यांच्याकरिता दरवर्षी रुपये 10,000 शैक्षणिक सहाय्यता अशी आपण योजना राबवणार आहोत. पुढे तो जो निधी आहे, जो 10,000 आपण निधी देणार आहोत, त्यामध्ये आपण ती शालेय शिक्षण फी किंवा पुस्तकांची फी यासाठी गरजू विद्यार्थी वापरू शकतात. हॉस्पिटल्स जे आहेत त्यासाठी आम्ही स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या अंतर्गत महिलांसाठी एक रुग्णालय काढणार आहोत, जे नगर परिषदेच्या अंतर्गत असेल. तिथे मोफत ज्या बेसिक चाचण्या आहेत त्या आपण देणार आहोत. पिंक टॉयलेट संकल्पना, पिंक टॉयलेट ही महिलांसाठी एक संकल्पना असेल, ज्यामध्ये स्वच्छ सुरक्षित महिला शौचालय असतील, प्लस CCTV सुरक्षा देखील असेल. आणि त्याच्यानंतर आपण खड्डेमुक्त Ratnagiri 2026 अभियान हे राबवणार आहोत. प्री मान्सून रोड ऑडिट त्यामध्ये असणार आहे. कंत्राटदार जे आहेत त्यांना 3 वर्षाची जबाबदारी आणि स्मार्ट ड्रेनेज नेटवर्क देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत.
बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्ट्रीट वेंडर योजना म्हणजे जी हातगाडी फेरीवाले यांच्यासाठी असणार आहे. त्यामध्ये आपण जे रस्त्यावर जे आपण फेरीवाले बघतोय त्यांच्यासाठी आपण एका छताखाली त्यांचा व्यवसाय उभा करून देणार आहोत, जेणेकरून जे रस्त्यावर ट्रॅफिक होतं, ज्यांच्यामुळे नागरिकांना त्रास होतो, व्यावसायिकांना त्रास होतो, ते आपण एका छताखाली त्यांना देणार आहोत. ज्यामध्ये आपण मुंबई महानगरपालिकेत जसं त्यांना एक स्पेसिफिक नंबर देऊन इंडिकेट केलं जातं, ते देखील आपण ही योजना इथे राबवणार आहोत, ज्यामुळे एका छताखाली असल्यामुळे त्यांचाही व्यवसाय वाढेल आणि नागरिक आणि व्यवसाय जे दुकानदार असतात त्यांना देखील त्रास होणार नाही. त्याच्यापुढे स्मार्ट बस स्टँड आणि रिक्षा स्टँड विकास योजना ही आपण खास केलेली आहे, ज्यामध्ये solar roof shed rickshaw stand जे असतात त्यांना शेल्टर आपण देणार आहोत. पिण्याचे पाणी, चार्जिंग पॉईंट, डिजिटल वेळापत्रक सोबत CCTV सुरक्षा देखील देणार आहोत. गोशाळा जे आपण मुख्य विषय आहे मोकाट गुरांचा, त्यासाठी आपण गोशाळा बांधणार आहोत. त्याच्यानंतर कुत्रे, भटके कुत्रे जे आहेत त्यांना व्यवस्थित एक शेल्टर उभारणार आहोत. प्रॉपर मेडिकेशन जे ज्यांना ट्रीटमेंट लागलेलं असतं, अपघात असतात झालेले, त्या भटके कुत्रे व गुरांसाठी देखील करणार आहोत. नसबंदी करणार आहोत, विष घालणार नाही आहोत, त्यामुळे नसबंदी आहे Ratnagiri नगर परिषदेअंतर्गत कुत्र्यांसाठी. त्याच्यापुढे ड्रग्ज फ्री Ratnagiri अभियान हे आपण राबवणार आहोत, ज्यामध्ये विशेष करून शाळा व कॉलेज या परिसरात व्यसनमुक्ती केंद्र असेल, ज्यामध्ये हेल्पलाईन असेल, पोलीस प्लस संस्थेचं समन्वय असेल. स्मार्ट शाळा रत्नागिरीमध्ये Ratnagiri नगर परिषदेअंतर्गत 22 शाळा आहेत, त्यातल्या 4 बंद आहेत आणि ज्या 18 चालू आहेत त्याच्यावर आम्ही योजना देखील आणलेल्या आहेत. पण ज्या 4 बंद आहेत ते सुद्धा आम्ही देखील चालू करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला डिजिटल LED screens, त्याच्यानंतर AIच्या मार्फत रोबोटिक्सचं सुद्धा आपण ज्ञान देणार आहोत. व एक मराठी भाषा तर आहेच आपली ह्याच्यात स्टडीमध्ये, त्याचसोबत एक इंग्लिश लँग्वेज आणि प्लस एक फॉरेन लँग्वेज देखील आपण त्यात इन्क्लूड करणार आहोत. त्याचनंतर आपण पुढे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जे रत्नागिरीत नाही आहे, एक आपलं सिव्हिल आहे त्याच्यावर आणि एक दुसरं PHC centre झाडगावमध्ये आहे जे बंद आहे. त्यामुळे Ratnagiri नगर परिषदेच्या अंतर्गत एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपण उभारणार आहोत, ज्यामध्ये आपण गरजूंसाठी विशेष सवलत योजना आहे, नागरिकांना परवडेल अशी आहे. आणि जे नातेवाईक आहेत नागरिकांचे, आपले रुग्णांचे, त्यांना राहण्याची सोय नसते, त्यासाठी देखील आपण हॉस्पिटलशी लगत एक नातेवाईक निवासगृह आपण तिथे उभारणार आहोत.
त्यामध्ये सगळं येईल, स्वच्छता, सुरक्षा, त्याच्यानंतर कमी शुल्कात राहण्याची सोय, महिलांकरिता पुरुषांकरिता स्वतंत्र वॉर्ड, 24 तास हेल्प डेस्क असेल, नंतर रुग्ण कुटुंबियांचा आर्थिक व मानसिक ताण कमी करण्यासाठी असेल. त्याच्यापुढे एक नगर एक वचन, समाज समान प्रगती योजना, सर्व धर्म समभाव. आमच्या इथे कुठेही समाजाला, कुठच्याही समाजाला वेगळं वेगळं प्राधान्य दिलं जाणार नाही. सगळे समाज हे आमच्यासाठी सारखेच आहेत. त्यामध्ये कोणताही धर्म, जात, वर्ग असा भेद होणार नाही. सर्व समान, सर्वांना समान संधी, समान निधी आणि समान सुविधा देण्यात येतील. त्याच्यानंतर आपला जो कर आहे, प्रॉपर्टी टॅक्स, तो Ratnagiri नगर परिषदच्या हद्दीतील जो प्रॉपर्टी टॅक्स आहे जो आपण कमी करण्याच्या दृष्टीने आपण पावलं टाकणार आहोत व जे भाडेतत्वावर जे प्रॉपर्टी दिलेले असतात त्यांच्यावर देखील जो टॅक्स आपण घेतो त्या देखील आपण त्याच्यावर कमी करणार आहोत. आता हे सगळं आपण कुठनं, आपला एवढा निधी कुठून येणार, तर राज्य व केंद्र शासन योजना ज्या आहेत त्यांच्याकडून हा निधी आहे. अमृत योजना, smart city urban schemes, Jal Jeevan mission, Swachh Bharat Abhiyan यामधनं आपण तो निधी उपलब्ध करणार आहोत. त्याच्यापुढे आपण नगर परिषदेच्या अंतर्गत स्मार्ट सिटी, त्यामध्ये ई पार्किंग असेल, त्यामध्ये आपल्याला अधिकृत फेरीवाल्यांना झोन असेल, जाहिरात परवाने असतील, पर्यटन, नवीन मी मुद्दा परवा मांडला होता, पर्यटनसाठी ई सेवा केंद्र, ज्यामध्ये आपल्याला Ratnagiri शहराचं नेव्हिगेशन मिळेल, रोडमॅप्स मिळतील, मुख्य स्थळं जी आहेत रत्नागिरीमध्ये व्हिजिट करायला त्यांचं देखील आपल्याला तिथे माहिती मिळेल. गाईडलाईन दृष्टीने आम्ही हे पर्यटन ई सेवा केंद्र हे करणार आहोत. महिलांसाठी, महिला बचत गटांसाठी एक महिला बचत गट हॉल आपण Ratnagiri नगर परिषदतर्फे उभारणार आहोत, ज्यामध्ये ज्या बचत गटवाल्या महिला आहेत त्या तिथे व्यवसाय करू शकतात आणि त्यांचा व्यवसाय तिथे वाढू देखील शकतो. आता ह्या सगळ्या ज्या योजना मी सांगितल्या किंवा ह्या सगळे जे वचनं मी सांगितली आमच्या वचननाम्यामधली, ही सगळी नगराध्यक्ष म्हणून हा कारभार माझा असेल, माझे 32 नगरसेवक जे असतील त्यांचा असेल, त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने असेल आणि मुख्याधिकारी आहेत Ratnagiri नगरपालिकेचे त्यांच्या अध्यक्षतेखाली असेल. संपूर्ण नगरपरिषदेचा कारभार हा नगराध्यक्ष म्हणून मी सांभाळणार आहे. ना माझे वडील, ना माझे पती, ना माझे सासरे हे कोणी नगरपरिषदमध्ये दिसणार नाहीत आणि माझ्यावर कोणी बॉस नसेल, कारण नगरपरिषदचे नगराध्यक्ष म्हणून मी आणि माझे मुख्याधिकारी साहेब जे असतील आणि 32 उमेदवार जे असतील ह्यांच्या अध्यक्षतेखालीच सर्व निर्णय घेतले जातील असं मी आज जाहीर करते. आणि ही सगळे जे आपण आज मी मुद्दे वाचले हे माझ्या रत्नागिरीकरितांसाठी आहे, रत्नागिरीच्या कुटुंबासाठी आहे.
हां, आणि त्यात एक मुद्दा राहिला की बचत गटांसाठी आम्ही 1 लाख रुपयाचं एक निधी हे केलेला आहे, व्याजमुक्त आहे त्यामध्ये बचत गट महिलांकरिता. तर हे सगळे जे योजना आहेत, या सगळ्या ज्या स्कीम्स आहेत त्या रत्नागिरीवासियांकरिता आहेत. Ratnagiri शहर हे माझं परिवार आहे, त्यामुळे नक्कीच मी ह्या नगराध्यक्ष झाल्यावर योजना या तातडीने पूर्ण करणार आहे. त्यासाठी तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही. 10 वर्ष नाही, 15 वर्ष नाही, 5 वर्षाच्या माझ्या कार्यकाळात हे योजना सगळ्या पूर्ण होतील एवढं मी सगळ्यांना आश्वासन देते. आणि सगळ्या नागरिकांना माझी एकच विनंती आहे, एकदा ही संधी देऊन त्यांनी बघावी. एक नवीन विचार आहे, नवीन चेहरा आहे, त्यामुळे नक्कीच मी तुमचं सगळ्या प्रयत्नांना नक्कीच साथी ठरेन. धन्यवाद.